याच्यात 2000चं 3000 करायचं, परत लोक खुश, परत 5 वर्ष, परत मग पैसे. म्हणजे धोरणात्मक काहीच आपल्या राज्यात होणार नाही. फक्त कॅश ट्रान्सफर स्कीमवर जर आपलं राज्य जगवायचं असेल, त्याच्यावर राजकारण करायचं असेल, तर मी तुम्हाला सांगतो या महाराष्ट्राचं बिहार व्हायला वेळ लागणार नाही. एवढा विचार हा सगळ्यांनीच तिथं केला पाहिजे. आणि ईव्हीएम मशीनचं चिकित्सा, ईव्हीएम मशीनचं इन्व्हेस्टिगेशन हे लोकांसमोर, जाहीर मीडियासमोर तिथं झालं पाहिजे. पण त्याला 3 ते 4 दिवस देण्याची विनंती या ठिकाणी मी मनापासून तिथं करत आहे.
आता पत्र लिहितात निवडणूक आयोगाला किंवा शिष्टमंडळ?
नाही, याच्याबद्दल काल जी चर्चा झाली, जे उमेदवार असे म्हणतात की आमच्या आमच्या मतदारसंघामध्ये काही अशा वेगळ्या गोष्टी झालेल्या आहेत, त्यांना आम्ही वकिलांची साथ देत आम्ही कोर्टाकडे जाण्याचा विचार तिथं करत आहोत. पण आमचं एकच मत आहे की कोर्ट वगैरे हे सगळ्या गोष्टी अडकून राहणार आहेत. आणि आमच्या उमेदवारांचं मत आहे की ठीक आहे, निकाल लागला लागला, आम्हाला त्याचं काय म्हणणं नाही, पण आमच्या कार्यकर्त्यांना, आमच्या मतदारांना, म्हणजे असे काही मतदारसंघ आहेत की गाव माझं आहे तिथं मी मायनस राहिलो. माझं उदाहरण नाही, पण काही उमेदवारांचं आहे. मनसेचा एक उमेदवार आहे, त्याच्या वॉर्डातून नाही तर त्याच्या बूथवर 4 मतदान जे व्हायला पाहिजे होतं घरातलं 4, ते सुद्धा त्याला झालेलं नाही. आणि मग दहिसरमध्ये म्हणजे त्याच्या पत्नीला त्याला दिलं नाही, नाही तर आईला दिलं नाही, नाही तर स्वतःच दिलं नाही, असं परिस्थिती आज तिथं आहे. त्यामुळे हे जे कन्फ्युजन आहे हे घातक आहे. त्यामुळे हे कन्फ्युजन नसणं हे फार महत्वाचं आहे. नाहीतर उद्या जाऊन कुणीही इलेक्शनकडे फिरकणार नाही आणि हळूहळू मतदान कमी झालेलं आपल्या सगळ्यांना बघायला मिळेल.
तर तुम्ही एक महत्वाचा विषय की आम्हालाही काही लोक असे भेटले होते की जे मतदान वाटून देतो असं म्हटले होते, तुम्ही त्याच वेळी त्यांना काय एक्सपोज केलं नाही, त्यांना समोर का आणलं नाही, हा एक भाग. आणि दुसरा, मग त्याच्यानंतर तुम्ही म्हणताय की ते त्यांच्याकडे गेले असण्याची शक्यता आहे.
नाही, तसं नाहीये. मी ते म्हणत नाही की त्यांच्याकडे गेले असावेत. एक फसवे लोक समाजामध्ये, लोकांमध्ये हे मोठ्या प्रमाणात तिथं फिरत असतात आणि आमचा लोकशाहीवर विश्वास असल्यामुळे हे जे फसवे असतील ते भेटले असतील. आम्ही फक्त एवढंच त्यांना सांगितलं की हे फसवेगिरी आम्ही याच्यावर विश्वास त्या ठिकाणी ठेवणार नाही. फक्त जे सत्तेत आहेत तरी त्यांचाच वापर केला असेल असं मी म्हणणार नाही, पण ती जी कुठली सिस्टम असेल ज्याच्यामुळे त्यांना कॉन्फिडन्स होता की आम्ही हे करू शकतो, ते करू शकतो. आता तुम्हीच थोडासं उदाहरण घ्या, मुंबई तक हा जो चॅनल आहे त्यांनीच एक कुठला तरी एक व्हिडिओ सिस्टमवर टाकलेला आहे, त्याच्यामध्ये स्टिंग ऑपरेशन त्यांनी केलं असं सांगितलंय. ते तुम्ही थोडंसं डिटेलमध्ये बघून घ्या, ते स्टिंग ऑपरेशन काय होतं, कसं काय झालं, कशामुळे झालं, याचा कुठं ना कुठेतरी जरूरत आहे. आमचं तिथं मत आहे.
व्हीव्हीपॅट मध्ये पण चेंजेस होऊ शकतात असं तुम्ही म्हटलंय.
नाही, व्हीव्हीपॅटच्या बाबतीत मी एवढंच म्हणतोय की फोटो दिसताना, जसं मी एक उदाहरण आहे, मी व्हिडिओ मागितलेला, तो व्हिडिओ मी उद्या पब्लिश करेल. एका उत्साही कार्यकर्त्याने, खरं तर ते अलाउड नाहीये, पण तरी सुद्धा त्यांनी मोबाईल नेला, पण असतो एक जोश असतो, बघ मी माझ्या नेत्यासाठी काय केलं, त्यांनी तो व्हिडिओ काढलाय. त्या व्हिडिओमध्ये दिसतं असं की तिथं जो फोटो निघतो तो नुसतं फोटोच दिसतो, पण चिठ्ठी जी खाली पडायला पाहिजे ती चिठ्ठी पडत नाही. मग कुठेतरी शंका अशी येते की मतदान केलं, दिसताना फोटो आम्हाला आमचा दिसला ज्याला आम्ही मतदान केलं, आणि नंतर कळतं असं की तिथं फोटो तो दिसला असला तरी चिठ्ठी खाली जी पडली ती कदाचित ही महायुतीच्या पक्षाची नाही तर भाजपची पडली असावी, असंही काही डाऊट आम्हाला त्या ठिकाणी येत आहे.
17C form तुम्हाला दिला होता सर्व उमेदवारांना, तर तो तर टॅली होत असेल. तुम्ही म्हणता मतदान 78 लाख वाढलं किंवा हे झालं.
C17 form म्हणजे मतदान किती झालं मशीनवर आणि आपल्या म्हणजे आपण जेव्हा मतमोजणी करतो म्हणजे त्या दिवशी मतदान किती झालं त्याचा तो पुरावा त्या ठिकाणी असतो. त्याच्यात कुणी केलं, कसं केलं अशी काही नावं तिथे लिहिलेली नसतात. फक्त मतदान किती झालं म्हणजे आपल्याला किती मशीनचा टाइम किती होता, क्लोजिंग टाइम किती होता, असं बरंच काय त्याच्यामध्ये लिहिलेलं असतं आणि सह्या असतात. बस त्याला फक्त टॅली नंबरचा असतो. विषय एवढाच आहे की समजा त्याच्यामध्ये झाले 1000 मतदान, पण त्या 1000 पैकी आम्हाला जे काय असेल की समजा फक्त 900 लोक तिथं आले, जर 100 हे कोण का मशीनलीच केलं का काय झालं हे बघण्यासाठी CCTV camera तिथं जे होते त्याचं फक्त आउटपुट तुम्ही द्या, त्या CCTV कॅमेराचं आम्ही आउटपुट तिथं बघू. आता काही जसं शिरूरमध्ये काही करमाळ्याची लोक तिथं आढळली, काही साताऱ्याची लोक तिथं आढळली. आता समजा शिर्डीमध्ये काही लहान म्हणजे कॉलेजच्या मुलांनी मतदान केलं असं तिथं शंका आहे. तर या सगळ्या गोष्टी आपल्याला बघावं लागेल. काही ठिकाणी त्याच मतदारसंघामध्ये एक व्यक्ती दोन ठिकाणी सुद्धा मतदान केलं अशी चर्चा आहे, दुबार नावं आहेत. त्यामुळे हे सगळ्या गोष्टी कुठेतरी बघण्याची जरूरत आहे असं आमचं सगळ्यांचं मत आहे.
निवडणूक आयोगाने या सगळ्या गोष्टी डिनाय केल्या, त्यांचं म्हणणं की असं कुठेही झालेलं नाहीये आणि अजून कुठेही तक्रारी सुद्धा अशा काही या सगळे आरोप.
कशाच्या बाबतीत? हे बघा, कन्नडच्या बाबतीत त्यांनी काय सांगितलंय, लोकांनी आवाज उठवला तेवढा परत आयोग जागं झालं. त्यानंतर त्यांनी सांगितलं होतं 81 नंबर बूथवरील आकडेवारी चुकून 80वर पडली, पण त्याच्यात 81 नंबरचं चुकतंय ना परत, मग ते काय म्हणणार, आता 82चं 81ला पडलं, मग परत काय म्हणणार 83चं 81वर पडलं. म्हणजे काहीतरी लॉजिकल सांगितलं पाहिजे, बोलायचं म्हणून बोलून चालत नाही. मग तुम्ही 20 फॉर्म द्या, आम्ही जो मागतोय तो मशीन रिपोर्ट द्या आम्हाला, सगळे तुम्ही व्हिडिओ जे काढले गेले ते CCTV camera जे संवेदनशील बूथ होते ते आम्हाला तुम्ही द्या. त्यानंतर मशीनची चिकित्सा करण्याची परवानगी त्या ठिकाणी तुम्ही द्या, पण 15 मिनिटं नाही, आमच्या जे कोणी टेक्निशियन्स आहेत ते तिथे येतील, अधिकाऱ्यांसमोर, मीडिया समोर, टीव्ही समोर, लोकांसमोर जे काय आम्हाला चेक करायचं तिथं आम्ही चेक करून घेऊ.
तर तुम्ही निवडणूक आयोगात जाणार आहे का? म्हणजे या संदर्भात तक्रार करणार
जावं लागेल, कारण का काय, ठीक आहे मी निवडून आलोय, मला तसं टेन्शन नाही, पण मी काल जेव्हा आमच्या उमेदवारांना भेटलो ते म्हणाले काय नाही, सगळं केलं आम्ही, लोकांपर्यंत गेलो, लोकांचा आत्मविश्वास आहे, लोक आमच्याकडे रडत आलेले आहेत. अहो हे या गावामध्ये कुठेही मतदान कमी होऊच शकत नाही, हे कसं आलं आम्ही ॲफिडेव्हिटवर लिहून तुम्हाला देतो. अशा परिस्थितीमध्ये जे दडपण आमच्या उमेदवारांवर आलंय, एवढं सगळं करून लोकांची सेवा केली, कोरोनामध्ये सेवा केली, बरंच काही आम्ही शिक्षणाला मदत केली, आम्ही लोकांपर्यंत वेगळ्या वेगळ्या माध्यमातून तिथं पोहोचलो, आणि ह्या सगळ्या गोष्टी होऊन सुद्धा जर मतदानच मिळत नसेल आणि मतदान ठीक आहे 5-6 हजारांनी पडणं, डायरेक्ट 50-50 60-60 हजाराचा जो फरक येतो आम्ही विश्वासच ठेवू शकत नाही. ही जी आमच्या उमेदवारांची परिस्थिती झाली ती कुठेतरी समजून घेऊन मला असं वाटतं की चिकित्सा करण्याची त्या ठिकाणी जरूरत
तुम्ही निवडून आले तेव्हा अजित पवारांनी सभा घेतली नाही म्हणून ते कारण ठरलं असं ते परवाच्या दिवशी म्हणत होते. तुम्हाला तथ्य वाटतं का ते जे बोलतात?
आहे. आमचं मत होतं की मोदी साहेबांची आणि अमित शहा साहेबांची जी सभा तिथं ठरली होती ती व्हायला पाहिजे होती. मग माझं मत आधिक्य वाढलं असतं. त्यामुळे आज कुणी काय बोलू शकतं. मग अमित शहाची सभा तिथं कॅन्सल झाली ना, का कॅन्सल झाली? ते तर तुमच्याच पक्षाचे नेते. त्यानंतर देवेंद्र फडणवीस साहेब तिथं प्रचाराला का नाही आले? मग तिथं नड्डा आले, हात हलवला, टाइम असताना सुद्धा हात हलवून निघून गेले. मग आता म्हणायचं का नड्डांना पाहिजे होते, राम शिंदे पडले पाहिजे? उगाच काहीतरी तुम्ही विषय घेऊन तिथं बोलत आहात आणि एक वेगळं भावनिक आणि भांडवल करण्याचा प्रयत्न करत आहात. म्हणजे 2019ला असंच तुम्ही भावनिक झाला, खापर विखे पाटलांवर फोडलं, मागच्या दरवाज्याने तुम्ही तिथं MLC घेतली, आता परत तुम्ही रडताय, MLC आहातच, आता मंत्रिपद मिळालं पाहिजे. त्यामुळे हे जे काय भावनिक नाट्य त्यांनी काल तिथं केलं त्याच्यामध्ये आमचा प्रश्न एवढाच आहे, मग तुमचे भाजपचे मोठे मोठे नेते का तिथं तुमच्या प्रचारासाठी आले नाहीत ते तुम्ही स्पष्टपणे लोकांना सांगा.
राम शिंदे नाही, अजित पवार जे बोलले त्याच्यावरती मी प्रतिक्रिया विचारत होतो. तुमच्या अजित पवार म्हटले माझी सभा झाली असती तर काय झालं असतं?
आता अजितदादांच्या सभा जिथं जिथं व्हायला पाहिजे होता तिथं का नाही झालं याचाही अभ्यास आपण तिथं करूया. बारामतीमध्ये अजितदादा एकच दिवस घालवायचे, आता त्यांना 10 दिवस का तिथं घालवायला लागले याचाही आपल्याला अभ्यास करावा लागेल. आता तुम्ही जर बघितलं इलेक्शन डिक्लेअर झाल्यापासून इलेक्शन होऊच तर जो काय काळ त्याच्यामध्ये गेला, जर दादा बारामतीमध्ये कमी आणि बाहेर जास्त त्यांनी फिरले असते तर चांगलं झालं असतं, पण त्यांना फिरता नाही आलं. त्यामुळे वेळ मर्यादित असल्यामुळे त्यांनी त्यांचे उमेदवार जिथे आहेत तिथं जाण्याची पसंती केली असावी म्हणून ते तिकडे गेले असतील. आता दादा वेगळ्या पक्षाचे नेते आहेत, त्यांच्याबद्दल मी तिथं काय बोलणार?
त्यांची कॉमेंट अशी होती की थोडक्यात वाचलं ते, थोडक्यात निवडून आले, मी जर तिथं सभा घेतली असती तर काय झालं असतं? म्हणजे
मग आमचं हे म्हणणं आहे, अमित शहा साहेबांनी, मोदी साहेबांनी, नड्डा साहेबांनी भाषण करायला पाहिजे होतं. माझं मतदान 20,000 वाढलं असतं जसं लोकसभेत झाले तसं.
काल ठाकरे गटाची बैठक पार पडली, त्यामध्ये स्वबळावरती लढण्याचा विचार ठाकरे गट करतात.
पुढची निवडणूक स्थानिक
विचार आहे, चर्चा आहे, त्यांचं जेव्हा काही फायनल होईल तेव्हा आपण त्या बाबतीत जास्त स्पष्टपणे बोलून घेऊ. पण त्यांचं मत हे महानगरपालिका मुंबईच्या बाबतीत असावं, तिथं एकटे त्यांना लढायचंय. आता उद्या जाऊन असंही ठरू शकतं की ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्याचे काही इलेक्शन निवडणूक लागतील ते त्या त्या जिल्ह्याला तिथं असणारे नेते ठरवतील, त्या पद्धतीने तुम्ही तिथं लढलं पाहिजे, असाही कदाचित निर्णय घेतला जाऊ शकतो. जोपर्यंत उद्धव ठाकरे साहेब तिथं प्रेस घेऊन बोलत नाहीत तोपर्यंत फक्त चर्चेला आपण खरं समजून कुठलाही तिथं निर्णय घेऊ नये असं मला वाटतं.
या निवडणुकीत शरद पवारांचे वोट ट्रान्सफर झाले नाहीत मातोश्री म्हणजे शिवसेनेला, असं काही आमदाराचं म्हणणं आहे. मशालीला वोट ट्रान्सफर झाला नाही, त्याच्यामुळे पराभव झाला.
असं आमदारांनी जाऊन सांगितलं होतं.
कसं आहे, आता शेवटी त्यांना जे वाटतं त्यांनी तिथं सांगितलेलं आहे, आम्हाला जे वाटतं ते आम्ही सांगितलेलं आहे. पण मी जो मुद्दा आज घेतला तो पार्टीच्या पलीकडे जाऊन होता, तो त्यांच्या गटासाठी सुद्धा होता, काँग्रेससाठी सुद्धा होता, आमच्यासाठी सुद्धा होता. म्हणजे विदर्भामध्ये लोक अक्षरशः सोयाबीन, त्यानंतर कपाशी याचे भाव कमी असल्यामुळे तिथं मोठ्या प्रमाणात अडचणीत आलेले आहेत. तिथं ज्या पक्षाने बाहेरून कापूस आणला, ज्या पक्षाने सोयाबीनवर लक्ष दिलं नाही, ज्या पक्षाने दुधावर लक्ष दिलं नाही, अशा पक्षाला जर तिथं जास्त मतदान होते आणि ते निवडून येतात, याच्यावरनं मला असं वाटतं की काहीतरी चुकतंय, काहीतरी कुठेतरी पाणी मुरतंय. ते कुठं मुरतंय एवढं फक्त कळावं. ते कळत असताना लोकशाही मार्गाने सगळ्यांसमोर ते चिकित्सा झाली पाहिजे असं आमचं प्रामाणिक मत आहे.
ठाकरे गटाच्या आमदारांचं हे पण म्हणणं होतं की यातनं बाहेर पडाच आणि कट्टर हिंदुत्ववादी भूमिका घ्या, अशा पद्धतीची भूमिका कालच्या बैठकीत त्या आमदारांनी मांडली.
ठीक आहे, आता त्याच्याबद्दल न राऊत साहेबांनी स्पष्टीकरण दिलं, न उद्धव ठाकरे साहेबांनी स्पष्टीकरण दिलं, न आदित्य ठाकरेंनी स्पष्टीकरण दिलं की अशी अशी चर्चा झाली आणि असं असं आमचं मत आहे आणि मग आम्ही त्याच्यावर ही भूमिका घेत आहोत. फक्त चर्चेतून आपण एखादा निर्णय घेणं हे योग्य नाही. काल आमच्या बैठकीत काय चर्चा झाली ही स्वतः मी तिथं बोलून दाखवतोय आणि त्याच्यात बहुतांश ठिकाणी जे काही कन्फ्युजन आहे नाहीतर डाऊट आहे ईव्हीएम मशीनचं, हे मी तिथं आपल्या सगळ्यांसमोर तिथं व्यक्त केलं.
ईव्हीएम संदर्भात तुमच्याकडे एवढी चर्चा झाली, त्याचवेळी मग आत्मचिंतन म्हणून बाबा आपल्या काय चुका झाल्या, उदाहरणार्थ अनेक ठिकाणी बंडखोरी आपण थांबू शकलो नाही, 20 पेक्षा जास्त ठिकाणी बहुधा तुमच्या मैत्रीपूर्ण लढती मविआमध्येच झालेल्या आहेत. नाना पटोले आणि उद्धव ठाकरे यांच्या संदर्भात मुख्यमंत्री पदावरचा विषय किंवा तो संघर्ष आहे, या सगळ्या गोष्टींवरती कधी तुम्ही चिंतन करणार नाहीत का?
तर बघा, याच्यावर चिंतन करायचं झालं तर 57 ठिकाणी महायुतीमध्ये बंडखोरी झाली होती, त्याचा प्रभाव त्यांना तिथं मात्र आला नाही. आणि आम्हाला जर तुम्ही बघितलं तर बंडखोरीचा खूप इम्पॅक्ट तिथं आलाय असं नाही, पण आम्हाला जे ट्रॅम्पेट नावाचं चिन्ह आहे त्याचा खूप मोठा इम्पॅक्ट आलाय. 11 ठिकाणी आमचे उमेदवार तिथं पडलेले आहेत, त्यामुळे त्याचा तर आम्ही अभ्यास पूर्वीपासून केलेला आहे. दुर्दैव असं यंदा सुद्धा 11 ठिकाणी आम्हाला फटका बसलेला आहे. लोकांपर्यंत जाऊन सुद्धा माझ्याच मतदारसंघामध्ये रोहित पवार नावाचा एक डमी उमेदवार जो उभा केला होता त्याला ट्रॅम्पेट दिलं होतं, 3500 मतं त्यांनी खाल्ली. त्याच्याबरोबर इतर ठिकाणी सुद्धा 11 उमेदवार आमचे त्याच्यामुळे तिथं पडले, त्याच्यावर चर्चा झाली. त्याच्याच बरोबर जे काही ओबीसी मराठा हा जो वाद या महाराष्ट्रामध्ये मुद्दामून काही सत्तेत असलेल्या लोकांनी निर्माण केला आणि त्याच्यावर एक वेगळ्या पद्धतीचं राजकारण झालं, त्याच्यामुळे सुद्धा मोठ्या प्रमाणात फरक झालेला जाणवतोय. हिंदू मुस्लिम करण्याचा प्रयत्न, कटेंगे बटेंगे याचाही तिथे इम्पॅक्ट आहे, पण आणि लाडकी बहीण योजनेचा. आता ह्या सगळ्या गोष्टी घेतल्या तर ते 4 ते 5% येऊ शकतं प्लस मायनस. पण आमचं मत असं आहे की एवढा मोठा जो इतर ठिकाणी फरक झालाय, आता अशोक बापूंसारखा उमेदवार पडला पण 5,000 पडला तर आम्ही म्हणलो असतो की ठीक आहे, तो जो इम्पॅक्ट आम्ही गृहीत धरतोय तो त्याच्यामुळे डायरेक्ट 74,000 पडणं हे थोडंसं आम्हाला मान्य होत नाही. तुम्ही जर भोसरीमध्ये गेलात तर तिथं कुठलेही सर्वे तुम्ही बघा, त्याच्यामध्ये सकारात्मक सर्वे येत होते, त्या डायरेक्ट 50,000चा फरक म्हणजे तिथं 1 लाखाली मतदान वाढतं आणि आमचा उमेदवार 50,000 पडतो. तसंच तिथं इतरही मतदारसंघ आपण जर घेतले तिथं त्याच बाबतीत काही घोळ झालेला आहे. त्यामुळे मला काय म्हणायचं आहे की आम्ही सगळ्यांवर चर्चा केली, सगळ्या गोष्टी इतर गोष्टी आमच्या हातात आहेत, जी गोष्टी आमच्या हातात नाही ते ईव्हीएम. आता ईव्हीएम आमच्या हातात असलं असतं तर ते सुद्धा आम्ही टीव्ही समोर बोललो नसतो, तुमच्या पण आलो नसतो, पण ही गोष्ट इलेक्शन कमिशनच्या हातामध्ये आहे. त्यामुळे आता आम्ही तुमच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचतोय, लोकांकडनं सुद्धा मुवमेंट झाली पाहिजे. नाहीतर 2029ला जेव्हा इलेक्शन होईल, कुणीही सामान्य कुटुंबातून एखादा व्यक्ती इलेक्शनला उभा राहू शकत नाही अशी आजची परिस्थिती आहे. आणि जर सामान्य कुटुंबातल्या लोकांना इलेक्शनसाठी उभं राहायचं असेल तर आजच या लढ्यामध्ये सगळ्यांनी सहभाग घ्यावा. आणि आम्ही रडीचं डाव नाही, जो निकाल आहे तसाच ठेवा, आमचं काही मत नाही, फक्त आमचं मत आहे की चिकित्सा मशीनची आम्ही सांगेल त्या मशीनची लोकांसमोर तिथं झाली पाहिजे आणि लोकांसमोर खरं काय हे आलं पाहिजे.
विश्वंभर चौधरींनी 100 जागांचे अनालिसिस केले. महाविकास आघाडीच्या 100 जागांना मतविभाजनाचा फटका बसलाय असं त्यांचं म्हणणं आहे. तुम्ही तो दोष ईव्हीएमला देताय, त्याऐवजी उमेदवार जे देण्यात आले सारख्या नावाचे असतील किंवा तिसरे चौथे उमेदवाराची मतं घेऊ शकतील 20 ते 25 हजारापर्यंत, अशा 100 जागा आहेत आणि विनिंग मार्जिन जे आहे ते 2,500 ते 6,000च्या दरम्यान अशा 70 जागा आहेत त्या महाविकास आघाडीच्या गेलेल्या आहेत. म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की मतविभाजन हे प्रमुख कारण दिसतंय, जे जी महाविकास आघाडीची स्ट्रॅटेजी फेल ठरली, म्हणजे महायुती हरियाणा पॅटर्न तिथं तुम्हाला वरचढ ठरली आहे, तुम्ही स्ट्रॅटेजीत मागे पडला, आता ईव्हीएमच्या नावानं ओरडण्यात काही अर्थ नाही.
नाही नाही, काय नाव त्यांचं? विशंभर चौधरींना मला विनंती करायची की जो काही डेटा आम्ही इथं मांडलेला आहे त्याचाही तुम्ही तिथं अभ्यास करावा. आता याच्यामध्ये जिथं आपल्याला नंबरमध्ये काही तफावत आलेली आहे त्याच्यामध्ये जर आपण बघितलं तर 94 ठिकाणी ती तफावत आली, त्यांचे 85 ठिकाणी महायुतीचे उमेदवार तिथे निवडून आले आहेत, याचाही कुठे ना कुठेतरी अभ्यास तिथं झाला पाहिजे. आणि त्याच्याच बरोबर जर ते म्हणतात ते जे आहे म्हणजे ज्याच्यामध्ये करेक्शन आपण म्हणतो ते करेक्शन जर आम्ही केलं असतं, समजा त्याच्यात आम्ही योग्य ठरलो असतो आणि ह्या ज्या गोष्टी त्या झाल्या नसत्या तर कदाचित मग आम्ही 180 190 पर्यंत गेलो असतो. मी 190 180 नाहीतर 200च्या जागेबद्दल बोलतच नाही. करेक्शनमध्ये नाहीतर ज्या काही त्रुटी आहेत त्यात आम्ही कमी पडलो म्हणून म्हणतोय, कदाचित सत्तेत नव्हतो येणार पण 120 पर्यंत तरी पोचायला पाहिजे होतं. ते 120 पर्यंत आम्ही का पोहोचलो नाही त्याची कारणं मी सांगितली. आणि विश्वंभर चौधरींचा विषय जर आपण कन्सिडर केला ज्याच्यामध्ये आम्ही जिथं जिथं कमी पडलो ते जर आम्ही ऍड केलं आणि मशीनमध्ये ही तफावत आली नसती तर आम्ही 180 पर्यंत पोहोचलो असतो.
जर तुम्ही साहेबांचा मध्ये एक रिपोर्ट आला होता, IB रिपोर्टच्या नावाखाली आला होता, नाही तर चर्चेत आला होता, नाही तर बीजेपीचा एक रिपोर्ट आला होता लाडकी बहीण योजना येण्यापूर्वी की महाविकास आघाडीचे 180 उमेदवार तिथं निवडून येतील. आता विषय एवढा आहे की त्यांचं आणि माझं मत एकत्रित केलं, माझं करेक्शन त्यांचं करेक्शन जर आपण केलं तर आमचा आकडा 190च्या आसपास जातोय. 190चा विषय नाही, आमचा विषय 120, 25, 30, 37चा विषय आहे. त्या विषयावर जसं बॅलेट पेपरवर जे दिसतंय 137 त्याच्या आसपास आमचे उमेदवार यायला पाहिजे होते आणि मग आमचे 137 त्यांचे 140च्या आसपास खेळ हा सर्व अपक्ष उमेदवार जे उभे राहिले त्याच्यावर तो आला असता, जी चर्चा झाली होती. आणि त्याच्यावर जर तुम्ही बघितलं तर बीजेपी पासून सगळ्या लोकांनी, म्हणजे आम्ही सुद्धा आणि अनेक इतरांनी इंडिव्हिज्युअल म्हणजे जे अपक्ष कॅन्डिडेट होते त्यांना फोन केले होते, त्यांना बोलवण्यात आलं होतं, चर्चा सुद्धा तिथं सुरू झाली होती. पण जो निकाल लागला तो कोणालाच हा न पचणारा निकाल लागला. आमचं मत, तुम्ही आकडेवारी बदलू नका, 50लाच आम्हाला ठेवा, पण जे काही डाऊट सामान्य लोकांमध्ये आणि कार्यकर्त्यांमध्ये आलेलं आहे ते मात्र पारदर्शक पद्धतीने हे कुठेतरी लोकांसमोर क्लिअर झालं पाहिजे. नाही तर येणाऱ्या कुठल्याही निवडणूकमध्ये लढत असताना डाऊट जर डोक्यात राहिलं तर लोकशाही जिवंत राहणार नाही.
लोकसभेला पश्चिम बंगाल, कर्नाटक आणि महाराष्ट्र ही तीन मोठी राज्य होती ज्याचा मोठा आकडा हा लोकसभेसाठी महत्वाचा असतो. त्यावेळी तुमच्या मनात शंका का?
दादा, तुम्हाला हेच सांगितलं मी की त्यावेळेस जे मतं इन्क्रीज झाले त्या इन्क्रीजमध्ये परत एकदा आपल्याला मी सांगतो, त्याच्यामध्ये जो आकडा वाढला 2014 पार्लमेंटमध्ये 4 कोटी 87 लाख मतदार होते. 2014 असेंब्लीमध्ये विधानसभेमध्ये 5 कोटी 24 लाख होते, 37 लाख वाढले. 19ला पार्लमेंट म्हणजे लोकसभेला 5 कोटी 40 लाख आले, 19 असेंब्लीला 5 कोटी 51 म्हणजे 10 लाख वाढले. त्यानंतर 19ला जे असेंब्ली झालं त्याच्यामध्ये 5 कोटी 51 लाख मतदान झालं. आता असेंब्ली 2024 म्हणजे आम्ही जी लढलो 6 कोटी 95 लाखावर गेलं. आता आम्ही डाऊट का घेत नाही, 2019ला असेंब्ली म्हणजे मी ज्याच्यात गेल्या वेळेस आमदार झालो होतो त्याच्यात आणि ज्याच्यामध्ये गेल्या वेळेस म्हणजे 31 खासदार आमचे निवडून आले त्याच्यात 5 कोटी 71 लाख 20 लाख फक्त मतदान वाढलेलं आहे, 20 लाख. आता प्रश्न असा आहे की पार्लमेंट 6 महिन्यापूर्वी झाली आणि आता असेंब्ली आता आम्ही जी लढलो त्यात 74 लाख मतदान वाढलेलं आहे. त्यामुळे हा आकडा जर 20 लाखाच्या आसपास नाही तर 10 लाख नाही तर नेहमी दरवर्षी हा 5 लाखाने वाढतो, ह्याच्या आसपास असला असता तर आम्ही तुम्हाला बोललोच नव्हतो, चर्चा केलीच नसती. 74 लाख मतदान मोबलाइज करायला आपल्याला किती गाड्या लागतील? 40,000 मतदान माझ्या मतदारसंघामध्ये समजा वाढले, तेवढं मतदान मोबलाइज करायला 11,000 गाड्या लागल्या असत्या, बसेस घेतल्या असत्या तर 5,000 बसेस लागल्या असत्या. आता 74 लाख मतदान हे गावातलं मोबाईलाइज झालं का बाहेरून आणलं गेलं का या तालुक्यातलं या तालुक्यात गेलं का तिथंच असणाऱ्या व्यक्ती 2 ठिकाणी मतदान केलं, हे कुठेतरी आता स्पष्ट व्हायला पाहिजे असं आमचं सगळ्यांचं मत आहे.
दादा, मुख्यमंत्री पदाबाबत घोळ सुरू आहे.
एकनाथ शिंदे म्हणजे मी मुख्यमंत्री होणार आणि
त्याचा प्रेस पण
नाही, आकडे जर बघितले तर भाजपचा आकडा अशा पद्धतीने आलेला आहे की एकनाथ शिंदे साहेबांनी खूप वेळ घालवला तर दादा आणि बीजेपी मिळून सत्ता स्थापन करू शकतं, दादांनी वेळ घालवला तर बीजेपी आणि एकनाथ शिंदे साहेब तिथं सत्ता स्थापन करू शकतं. त्यामुळे आता बरंच काही दिवस या गोष्टी चालतील असं नाही. खरं तर पहिल्याच दिवशी या गोष्टी व्हायला पाहिजे होत्या. उगाचच रटाळ पद्धतीने खेचाखेची सुरू आहे. सगळ्यांना माहिती काय होणार आहे. भाजपचंच तिथं मुख्यमंत्री पद येऊ शकतं, फक्त दाखवण्यासाठी कदाचित एकनाथ शिंदे साहेबांना एक वर्ष दिलं जाऊ शकतं, नाहीतर पाचीच्या पाचही वर्ष मुख्यमंत्री हे भाजपचेच राहतील. आणि जर भाजपने सांगितलं अडीच अडीच तर अडीच वर्ष होईल, अडीच वर्ष झाल्यावर पुढचे अडीच वर्ष भाजपच राहील.
अजितदादांना
अजितदादा मुख्यमंत्री
दिलं तर चांगली गोष्ट आहे, आम्ही सुद्धा त्या गोष्टीचं स्वागत करू, अभिनंदन करू. पण भाजपला तुम्ही चांगल्या पद्धतीने जर ओळखत असाल तर भाजप सहजपणे अजितदादांना मुख्यमंत्री बनवतील असं नाही. एकनाथ शिंदे साहेबांना सुद्धा बनवणार नाही. पण गेले 2.5-3 वर्ष एकनाथ शिंदे साहेब असल्यामुळे आता एकनाथ शिंदे साहेबांना मागण्याचा अधिकार आहे, म्हणून फक्त ते थोडंसं पुढं मागे करत आहेत. जर त्यांना गेल्या 2.5-3 वर्षात मिळालं नसतं तर मग एकनाथ शिंदे साहेबांनी सुद्धा मागितलं नसतं. त्यामुळे शेवटी भाजपला ताकद खूप मोठी मिळालेली आहे. मुख्यमंत्री हा भाजपचाच झाला तर होईल, फक्त कोण होईल, देवेंद्र फडणवीस साहेब होतील का आपल्या महाराष्ट्रातलाच एक भाजपचा नेता जो 2019ला त्याला तिकीट नाही मिळालं, तो केंद्रात जाऊन त्यांनी चांगलं काम केलं, अशा व्यक्तीला दिलं जाईल हे मात्र सांगता येणार नाही.
बावनकुळे असं म्हणतात की उरलेले तुम्ही बोलू नका, तर उरलेले आमदार पण आमच्याकडे येतील.
पालकमंत्री पदाबाबत
जे राष्ट्रवादीचे असतील, शिवसेनेचे असतील.
आल्यानंतर त्या बाबतीत चर्चा करू.
दादा, इंग्लिशमध्ये
पालकमंत्री पदाबाबत बी आता म्हणजे वादविवाद सुरू झाले. म्हणजे आधी मुख्यमंत्री ठरले ना, आता पालकमंत्री नाशिक, पुणे जे महत्वाचे रायगड जिल्ह्यात त्यांच्यात वाद सुरू आहेत.
कोणाला मिळेल पालकमंत्री?
महायुतीत खिचडी झाली असं वाटतं.
नाही, आता शेवटी तो त्यांचा अधिकार आहे, त्यांना मॅन्डेट तसं मिळालं, कसं मिळालं हा प्रश्न वेगळा, पण मिळाला असेल तर त्यांना कोणाला द्यायचं ते द्या. आता गेल्या वेळेस पण बऱ्याच लोकांनी कोट बीट जॅकेट शिवून ठेवलं होतं, त्यांना मिळालं नव्हतं, तर त्यांचा अधिकार पहिला असावा. त्यामुळे थोडंसं वादविवाद होतील, बरीच काही चर्चा आपल्या टीव्हीवर बघायला मिळेल. जे काही आपण सोप ऑपरा ज्याला म्हणतो, नाहीतर जे काही पारंपरिक आपण चॅनल्स तिथं बघतो ते जरा काही दिवस बंद करून फक्त न्यूज चॅनल जरी बघितले तरी आपल्याला एंटरटेनमेंट पुढचे बरेच दिवस बघायला मिळेल असं मला वाटतं. इंडिव्हिज्युअली नको.
दादा, इंग्लिश. फक्त थोडक्यात आपली काय एलिगेशन आहे?
ठीक आहे.